माननीय अमोल भारत शिवशरण सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेमंकाळ पोलीस ठाणे सांगली यांना वाढदिवसाच्या व अभियंता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जाणता राजा गणेश मंडळ, सहारा नगर, एकतपूर रोड, सांगोला. माननीय अमोल भारत शिवशरण सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेमंकाळ पोलीस ठाणे सांगली यांना वाढदिवसाच्या व अभियंता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा तालुका उपाध्यक्ष सांगोला माननीय संजय बाबर. माननीय अमोल भारत शिवशरण सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेमंकाळ पोलीस ठाणे सांगली यांना वाढदिवसाच्या व अभियंता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सेवानिवृत्त शाखा अभियंता माळशिरस माननीय भारत शिवशरण. माननीय अमोल भारत शिवशरण सहाय्यक पोलीस निरीक्षक कवठेमंकाळ पोलीस ठाणे सांगली यांना वाढदिवसाच्या व अभियंता दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वैष्णवी मोबाईल शॉपी सांगोला माननीय विकास चपटे.